नमस्कार, माझं नाव स्फूर्ती अंगडी आहे. मी बिझनेस कट्टा क्रिएटिव्ह ग्रुपची मेंबर आहे. आज आपण नवरात्रीनिमित्त स्त्री शक्ती आणि उद्योग शक्तीची माहिती आपण जाणून घेऊ. हे उपक्रम आपल्या दीप्ती मॅडमनी सुरुवात केले आणि त्यांचे मी खूप आभारी मानते. तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया. या आजचे आपले पाहुणे आहेत उद्योजिका प्रियांका कोरगावकर. नमस्कार.
धन्यवाद स्फूर्ती.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रियांका कोरगावकर. मी बाय क्वालिफिकेशन फार्मासिस्ट आहे. मी सिप्लामध्ये जॉब करत होते आणि आता ऑक्सिजन डान्स अँड फिटनेसची ओनर आहे.
अच्छा, अरे वा, छान. तुमचं ठिकाण कुठे आहे madam?
Oxygen dance and fitness Dombivli पूर्व इथे पांडुरंगवाडीमध्ये पांडुरंग विद्यालयाच्या मागे स्थित आहे.
Okay okay. तिथे तुमचे हे आहेत म्हणजे अकॅडमी आहे.
हां, तिथे माझी अकॅडमी आहे.
ओके. आपले सोशल मीडिया लिंक आम्हाला सांगू शकाल का?
ऑफकोर्स, आपले सोशल मीडिया लिंक बघायला गेलं तर यूट्यूब, फेसबुक, गुगल आणि इन्स्टावरती लिंक आहेत. इन्स्टावरती oxygen_fitness_and_dance या नावाने, तर यूट्यूब, गुगल आणि फेसबुकवरती ऑक्सिजन डान्स अँड फिटनेसच्या नावाने लिंक सापडेल.
अरे वा, बऱ्याच वेळा आम्हाला स्क्रोल करत असताना रील्स तुमचे दिसतात मॅडम.
आता काय करणार, काळाची गरज आहे.
फेमस आहात तुम्ही. <laughs> अच्छा. किती वर्षापासून हा व्यवसाय करत आहात?
गेली 8 वर्ष मी या व्यवसायात आहे.
अच्छा. आणि हे व्यवसाय करण्यामागे तुमची प्रेरणा काय आहे?
जसं मी तुम्हाला सांगितलं, मी फार्मासिस्ट आहे आणि मी सिप्लामध्ये जॉब करत होते.
अच्छा.
माझे मिस्टर इंजिनियर आहेत आणि त्यांना ॲब्रॉडला बऱ्याच वेळेला जावं लागतं.
हं.
काही फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे मला हा जॉब सोडावा लागला.
अच्छा.
मग 5 वर्ष गॅप घेऊन डान्स हे माझं पॅशन असल्यामुळे ह्या पॅशनला मी प्रोफेशन करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
ॲज अ choreographer स्टार्ट केलं आणि त्यानंतर योगा आणि Zumba चे योग्य प्रशिक्षण घेऊन सर्टिफाईड इन्स्ट्रक्टर घेऊन आता मी फिटनेस सेशन चालू करते.
अरे वा, खूप छान. मग ह्या व्यवसायामागे तुमचा पाठिंबा कुणाचा आहे?
ऑफकोर्स कुटुंबियांचा आहेच, पण व्यवसाय चालू करण्यामागे म्हणजे ऑक्सिजन सुरू करण्यामागे सर्वात मोठा हात माझ्या मैत्रिणीचा आहे, ज्या समोर आहेत, स्फूर्ती अंगडी.
Thank you.
तुमचा फार सहयोग मिळाला आहे, त्यामुळे ऑक्सिजन तयार झालेला आहे.
Thank you.
Thank you.
धन्यवाद. ॲक्च्युली ऑक्सिजनला सुरुवातीपासून मी बघितलेलं आहे कसं ग्रो करते, त्यामुळे ऑक्सिजनबद्दल मी प्रत्येक गोष्ट बारीकीने सांगू शकते आणि समजू शकते.
हो,
व्यवसायाच्या मागे अधिक लोकांपर्यंत तुम्ही कसे पोचवता?
माहिती?
आता जसं मी मेन्शन केलं आहे, आपले YouTube, Facebook, Google, Insta link आहेत, त्याच्यावरती आपले वरचेवर रील्स येत असतात, अपडेट्स असतात. पण जेवढं मी ऑब्झर्व केलेलं आहे, 8 वर्षापासून मी ऑब्झर्व करते, माउथ पब्लिसिटीने ऑक्सिजनचा जास्त प्रचार झालेला आहे.
येस, बरोबर आहे मॅम. तुमच्या व्यवसायातील सर्वात जास्त विकली जाणारी सेवा कोणती आहे मॅडम?
सर्वात जास्त विकली जाणारी सेवा आहे Zumba.
अच्छा,
आपण रनबन मॅरेथॉनमध्ये Zumba करतोच, पण ॲज अ डान्स choreographer म्हणाल तर wedding sangeet choreographies, society group events, festival events, school annual events ह्यासारखे उपक्रम चालूच असतात. सो बघायला गेलं तर तिन्ही सेवा छान कार्यरत आहेत.
म्हणजे तुम्ही choreographer, ॲज अ choreographer तुम्ही सगळ्याकडे जाता.
येस.
अरे वा, खूप छान आहे. मग ग्राहकांना आपल्या सेवेमध्ये काय विशेष आवडते?
आता बघायला गेलं तर जेनझी जनरेशन्सचं ट्रेंड चालू आहे. आताची जनरेशन आहे, तिचं नाव आहे जेनझी जनरेशन्स.
हो, बरोबर.
त्यांना डान्स अगदी पटकन येतो, फास्ट रील्स सगळं काही त्यांना छान नीट येतं.
बरोबर.
पण ह्याच्या मागची जी जनरेशन आहे, 40+ लेडीज, त्यांना डान्स बद्दल एक भीती वाटते, त्या लाजतात, त्या घाबरतात.
हो,
मग अशा लेडीजना डान्स इझी वेने शिकवून, त्यांना त्यांचा कॉन्फिडन्स वाढवून आणि त्यांना कम्फर्ट झोनमध्ये आणून मी त्यांना डान्स शिकवते आणि मला वाटतं हे विशेष आवडतं.
हे मात्र अगदी बरोबर बोलला का. म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी Zumba आणि डान्स सुरुवात केले तुमच्याकडे, मला सुद्धा हे फिलिंग यायचं की बाबा मी करू शकते की नाही, बट आज शक्य आहे हे मी ठामपणे सांगू शकते.
अच्छा, अरे thank you.
आपल्या व्यवसाय इतर व्यवसायांपेक्षा वेगळं का आहे?
व्यवसायामध्ये मी सांगितलं मी Zumba घेते, तर आपल्याकडे Zumba हा वेगवेगळ्या तऱ्हेचा होतो. म्हणजे आपण फक्त बॉलिवूड आणि हॉलिवूडचे सॉंग्स लावून Zumba घेतो असं नाही चालत. आपण वेगवेगळे प्रॉपर्टीज यूज करतो. जसं आपण दुपट्टा किंवा स्टोल घेऊन Zumba करतो, डंबल्स घेऊन Zumba करतो, स्टिक घेऊन Zumba करतो. मग त्यानंतर आपण चेअर घेऊन Zumba करतो, ज्याच्यामध्ये आपण खुर्चीचा वापर करतो, वॉकिंग एक्सरसाइजेस करतो आणि बरेच प्रकार आपण करतो, जेणेकरून काय होतं की आपल्याला कंटाळा येत नाही. आणि
म्हणजे Zumba करत असताना एवढे सगळे वेगवेगळे गोष्टी घेऊन आपण करू शकतो मॅम.
एक्झॅक्टली, त्यामुळे फिटनेस सेशन्सला जायला कधीच कंटाळा येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे सगळ्या एज ग्रुपच्या लेडीज येतात.
अच्छा,
हां, लहान मुली येतात, मोठ्या बायका येतात, सगळ्यांना काय कायांना वेगवेगळे हेल्थ इश्यूज आहेत, तर आपण ते सगळं कन्सिडर करून सगळ्यांना बॅलन्स ठेवून आपण Zumba घेतो. सो ह्या माझा व्यवसाय ह्यामुळे सगळ्या व्यवसायांपेक्षा वेगळा आहे.
अरे वा, छान. आणि त्या सगळ्यांना जमतं का हे सगळ्या गोष्टी करायला ह्या वयात?
एक्झॅक्टली, त्या फार एन्जॉय करतात हे सगळं करत असताना.
अरे वा, छान आहे. तुमच्या व्यवसायाचं Tagline काय आहे मॅडम आणि तुम्ही ते टॅगलाईन का निवडला?
ओके, माझी tagline आहे making fitness easily enjoyable and learning dance easily accessible. आता ही tagline निवडण्याचं कारण म्हणजे फिटनेस सेशन्सला जायला बरेच जण कंटाळतात, म्हणजे एक दोन आठवडे छान जातात, त्यानंतर त्यांना कंटाळा येतो.
ओके. बरोबर.
पण आपल्याकडे म्हणजे ऑक्सिजनमध्ये बघाल तर आपल्या इकडे सेशन्स फार एन्जॉईंग वेने घेतल्या जातात. वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळे सॉंग्स. आता सध्या नवरात्रीचा सीझन चालू आहे, सो आम्ही गरबाचे सॉंग्स लावून त्यावर Zumba करतो.
बरोबर.
आणि बऱ्याच वेळेला म्हणजे आता गणपतीच्या वेळेला गणपतीचे सॉंग्स घेऊन Zumba करतो किंवा वेगवेगळ्या म्हणजे कसं आहे, वेगवेगळी व्हरायटी मिळाल्यामुळे ना लेडीजना इथे यायला कंटाळा येत नाही. आणि दुसरं म्हणजे मी जसं सांगितलं, डान्समध्ये कॉन्फिडन्स वाढवून 40+ लेडीजचा मी कॉन्फिडन्स वाढवते, ज्यामुळे त्यांना शाय वाटत नाही, त्यांना त्या घाबरत नाहीत.
बरोबर.
सो तो इझिली ॲक्सेसिबल होतो.
अरे वा, खूप छान. आणि तुमचे सेवे आणि खासियत काय, USP काय आहे?
माझी खासियत म्हणाल तर आपल्याकडे Zumba हा usually 3 days in a week घेतला जातो, पण ऑक्सिजनमध्ये तो 5 days in a week घेतला जातो, मंडे टू फ्रायडे रोज. आणि दुसरी सर्वात मोठी खासियत म्हणजे आपल्याकडे Zumba सेशन्स, आपल्याकडे फिटनेस सेशन्स हे सॅटर्डे संडे घेतले सुद्धा जातात. म्हणजे ज्या लेडीजना Monday to Friday fitness sessions attend करता येत नाहीत, असे माझ्याकडे बरेच लेडीज आहेत ज्या दुपारी 1 वाजता जॉबला जाऊन रात्री 3 वाजता येतात, मग त्या कशा काही सेशन्स अटेंड करतील?
ओके. अरे बापरे.
मग त्यांच्यासाठी खास सॅटर्डे संडे हे मी त्यांना वीकेंड स्पेशल बॅच चालू केलेली आहे. It is specially design for working women, ज्यामुळे त्यांना फिटसुद्धा राहता येतं सॅटर्डे संडे करून.
okay. अच्छा, आणि हे तुम्ही स्टुडिओमध्येच घेता मॅम?
येस, मी स्टुडिओमध्ये घेते.
मग ऑनलाईन पण आहेत का तुमचे मॅम, की फक्त स्टुडिओमध्ये?
येस, ऑफलाईन आणि ऑनलाईन सेवा दोन्ही उपलब्ध आहेत.
अरे वा, छान. म्हणजे जे येऊ शकत नाही स्टुडिओमध्ये ते ऑनलाईन जॉईन करू शकतात.
हो, येस, असे बरेच आहेत जे पुण्याहून किंवा अजून कुठल्या कुठल्या भागातनं अटेंड करतात, ते ऑनलाईनच अटेंड करतात.
अरे वा, खूप छान मॅम. आणि हा व्यवसाय करताना तुमची प्रेरणा काय आहे?
आता प्रेरणाचं म्हणायला गेलात तर मी मुळात एक फार्मासिस्ट आहे. मी सिप्लामध्ये जॉब करत होते, पण काही कारणामुळे मला तो जॉब सोडावा लागला आणि आता मला असं वाटतं, मी जे पॅशन होतं डान्स, त्याला मी प्रोफेशन केलेलं आहे.
अरे वा.
सो मला असं वाटतं की बऱ्याच लेडीजना असं वाटतं की अरे मुलं, लग्न झालं, मुलं झाली, आता सगळं संपलं. नाही, असं नाही आहे. तुमच्याकडे जर पॅशन असेल तर तो तुम्ही जपा आणि त्याचं तुम्ही बिझनेसमध्ये रूपांतर करू शकता. सो मला असं वाटतं आपण आपल्या पॅशनला जपून त्याचा पुढे जाऊन छान उपयोग करू शकतो.
अरे वा, म्हणजे एक pharmacist is a Zumba trainer आणि choreographer today.
Yes.
ओके, खूप छान वाटलं. आणि कोणताही व्यवसाय आपण करत असताना त्याच्या मागे रहस्य काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
कुठलाही व्यवसाय करताना माझ्यासाठी रहस्य हे आहे की ते कधीही वन मॅन पर्सन किंवा वन मॅन अफर्ट्स नसतात. ते नेहमी टू वे असतं. It's a give and take, it's a team work. आता मी एखादी डान्स स्टेप शिकवते आणि समोरच्या माणसाने ती ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, ती शिकून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तो गिव्ह अँड टेक होत नाही, जोपर्यंत टीमवर्क होत नाही, तोपर्यंत कुठलाच इव्हेंट हा सक्सेसफुल होत नाही.
बरोबर.
सो मला वाटतं कुठल्याही बिझनेस मागे यशाचं रहस्य हे टीमवर्क असतं, ते एक वन मॅन शो नसतो.
हे मात्र अगदी बरोबर बोलला ma'am.
Yes,
Actually it is a secret म्हटलं तरी हरकत नाही, जे आपण हे केलं पाहिजे.
क्या ऑफकोर्स.
बरोबर. आता तुमचं पुढचं पाऊल किंवा तुमचं आगामी योजना काय आहे?
पुढचं पाऊल म्हणाल तर Dombivli मध्ये ऑक्सिजनचा प्रचार होत आहेच, पण मला असं वाटतं, माझी इच्छा आहे की Dombivli बाहेरही ऑक्सिजनचा प्रचार व्हावा. सो बघू कसं होतं ते. Hope for the best.
होणार. Yes, होणार मॅम. आणि तुमच्याशी आज बोलून आणि ऑक्सिजनबद्दल जाणून घेतलं, आम्हाला खूप बरं वाटलं आणि बरंच माहितीसुद्धा आम्हाला मिळालं. आणि आम्ही आता ह्या गोष्टी जसं तुम्ही सोशल मीडियावर आहात तसं हे सुद्धा आम्ही सोशल मीडियावर घालणार आहोत. म्हणजे आज तुम्ही आमच्या ग्रुपचे मेंबर आहात, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा जो पोचायचं जे इच्छा आहे ते इथूनसुद्धा आम्ही थोडंफार हातभार लावू आणि ते तुम्हाला पूर्ण होईल.
Okay. अरे खूप छान, खूप खूप धन्यवाद स्फूर्ती मॅडम, खूप खूप धन्यवाद दत्ते मॅडम. तुमच्यामुळे ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आज तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. Thank you.
Thank you. आता एक छोटंसं अनाऊन्समेंट करायचं होतं.
Okay.
बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा जे आहे आमचं, स्वयंप्रेरणा सहयोगाने दिवाळी खास आपण प्रदर्शन आणतो आहे. महिला उद्योजिका या त्या उद्योजिकांनी जेणेकरून त्यांनी आपले सुंदर हँडलूम आणि होममेड वस्तू, खाद्यपदार्थ ह्याचे स्टॉल्स लावणार आहे. तारीख आहे 11 आणि 12 ऑक्टोबर 2025. हे असणार आहे आपल्या ब्लेस टर्फ आहे, जे सायली इंटरनॅशनल स्कूल गोराई रोडवर बोरिवली पश्चिम इथे आहे. तेव्हा नक्कीच भेट तुम्हीसुद्धा द्या आणि सगळ्यांनी तुम्हीसुद्धा द्या आणि जास्तीत जास्त खरेदी करा. ओके, सगळ्यांनी thank you, धन्यवाद.
Yes, आम्ही नक्की येऊ. नमस्कार.